नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. रब्बी हंगाम 2025-26साठी खतांवर मोठं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर हा निर्णय 1 ऑक्टोबर 2025 ते 31 मार्च 2026 या कालावधीसाठी लागू असणार आहे. तर या कालावधीसाठी केंद्र सरकारने फॉस्फेटिक आणि पोटॅश म्हणजेच P&K खतांवरील पोषक तत्व आधारित अनुदान दर निश्चित केलेले आहेत. तर या योजनेसाठी सरकारकडून तब्बल 37,952.29 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही रक्कम खरीप हंगामापेक्षा सुमारे 736 कोटींनी जास्त आहे. तर या निर्णयामुळे DAP di ammonium phosphate आणि NPK nitrogen, phosphorus, potassium आणि सल्फर यांसारखी खते शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत आणि सहज उपलब्ध होतील. तर शेतकऱ्यांना अनुदानित आणि वाजवी किमतीत खत मिळतील. तसेच खतांच्या आणि कच्च्या मालाच्या आंतरराष्ट्रीय किमती लक्षात घेऊन अनुदानाचे प्रमाण निश्चित केले गेले आहे. सरकारचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांना परवडणारी आणि दर्जेदार खते मिळावीत. तर सरकार 2010पासून NBS योजना अंतर्गत खत उत्पादक आणि आयातदारांमार्फत DAPसह 28 प्रकारची P&K खते शेतकऱ्यांना अनुदानित किमतीत देत आहे. ही योजना सुरू ठेवत सरकारने आता रब्बी हंगाम 2025-26साठी नवीन दरांना मान्यता दिलेली आहे. खत कंपन्यांना सरकारकडून मंजूर दरांनुसार थेट अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना अतिरिक्त भार न पडता खत स्वस्त दरात मिळतील. तर हा निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. रब्बी हंगामात खतांचा तुटवडा न होता शेतकऱ्यांना योग्य वेळेत आणि योग्य किमतीत खते मिळणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना म्हणजे तुमच्या शेतकरी मित्रांना ही माहिती शेअर करा आणि अशाच सरकारी निर्णयांच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याच्यानंतर त्याचा अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत राहील. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.